नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा 2022 संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा 2022 ची रक्कम 282 कोटी रुपयांची मदत ही महिन्यात वाटप केली जाणार आहे, अशी माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील साहेब यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनीकडून 282 कोटी रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, ही रक्कम सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. मित्रांनो, आमदार साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी बघू शकतात.
नमस्कार. धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप 2022चे उरलेले जे पीक विम्याचे पैसे होते 282 कोटी रुपये, हे आपल्याला या महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये आता मिळणार आहेत. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी 2022 मध्ये आपलं महायुतीचं सरकार होतं आणि जे काही आपलं प्रचंड नुकसान गेल्या वर्षी झालं होतं खरीपात, त्याच्या अनुषंगाने अतिजलद कधी नव्हे एवढ्या लवकर आपल्याला पीक विम्याचे पैसे मिळाले होते. दुर्दैवाने त्याच्यामध्ये मोठी तफावत आपल्या लक्षात आली, पैसे कमी मिळाले हे लक्षात आलं आणि आपण आठवत असेल आपल्याला तर पंचनाम्याच्या प्रती आपण मागितल्या होत्या. देणारी जी कंपनी आहे ती AIC नावाची केंद्र सरकारची कंपनी, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या. आपण पाठपुरावा केला, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काही कारवाई करण्यात आली आणि आपल्या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये पहिल्यांदाच या गेल्या अनेक वर्षामध्ये असं झालं की या 2022ची पूर्ण रक्कम आता आपल्याला मिळणार आहे. 2020 आणि 21 मध्ये आपल्याला आठवत असेल सरकार आपलं नव्हतं, ठाकरे सरकार होतं, साधी बैठक ते लावत नव्हते आणि त्यामुळे 2020 आणि 21 चे विषय अजूनही प्रलंबित आहेत. माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याची आता सुनवाई अजून चालू आहे. पण 2022चे पैसे आता आपल्याला या महिन्यात अजून एक 282 कोटी रुपये मिळणार आहेत आणि त्याबद्दल निश्चित मोठं समाधान आहे. ज्यांनी या प्रक्रियेमध्ये सहकार्य केलं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. AICचे अधिकारी जे आहेत त्यांनी देखील त्यांच्या वरिष्ठांशी बोलून जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. कारण या खाजगी विमा कंपन्या आहेत त्या अतिशय अडमुठेपणाने राहिल्या, आणि कोर्टात गेल्या. 2020-21 मध्ये परत मी सांगतो की तत्कालीन ठाकरे सरकारने साधी बैठक लावली नाही, त्यामुळे वेगळ्या अडचणी आल्या. परंतु आता आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून अगदी आपले कृषी मंत्री धनंजयजी मुंडे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि मुख्यमंत्री महोदय अजित पवार साहेब, या सर्वांच्या माध्यमातून जे सहकार्य झालं त्यामुळे केंद्र सरकारच्या या AIC म्हणजे काय Agriculture Insurance Company of India या कंपनीने हे पैसे देण्याचं आता मान्य केलंय. 25 तारखेपासून ते पैसे देणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना 28 पर्यंत द्या असं म्हटलंय, पण थोडक्यात जानेवारी महिन्यामध्ये 282 कोटी रुपये आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. काही राज्य सरकारकडनंही पैसे येणार आहेत, त्याबद्दल आपण अधिकचा पाठपुरावा करू. धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण सतर्क असल्यामुळे शेतकरी बांधवांनी म्हणजे फसल बीमा योजनेच्या बाबतीत, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या बाबतीमध्ये जी जागरूकता नेहमी दाखवली त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीच्या काळामध्ये सहकार्य मिळत आहे. आपल्या सर्वांना या बाबतीमध्ये मला सांगताना मी बोलल्याप्रमाणे समाधान वाटतंय आणि आनंद आहे की आपण जे काही पाठपुरावा करतो, कष्ट घेतो, त्याचं फळ आपल्याला मिळतं. 2020 आणि 21च्या बाबतीत देखील असंच पूर्ण ताकदीने आपला पाठपुरावा चालू आहे. न्यायालयीन विषय असल्यामुळे तिथे थोडा वेळ लागतोय, परंतु सत्य आपल्या बाजूने असल्यामुळे तिथे देखील आपल्याला नक्की न्याय मिळेल आणि पूर्ण नियोजनबद्ध आपले जे प्रयत्न या प्रत्येक बाबतीत चालू आहेत ते चालूच राहतील, एवढं आपल्याला मला आवर्जून सांगायचं होतं.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.